10 लाख रुपयांसाठी विवाहितेचा छळ, पतीसह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जुन्या कार खरेदी विक्रीचा व्यवसाय करण्यासाठी रुकैया शेख या विवाहितेला माहेरून 10 लाख रुपये घेऊन ये म्हणून तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पती अब्दुल शेख, सासरा सत्तार शेख, सासू मरियम शेख, मोठा दीर गफार शेख, दीर शोएब शेख, आसिफ शेख, शफी शेख, सर्वजण राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी रुकैया शेख, वय वर्षे 24, राहणार सहारानगर, भाग 3, सोलापूर या विवाहितेने विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. रुकैयाचे अब्दुल शेख बरोबर लग्न झाल्यानंतर डिसेंबर 2018 ते डिसेंबर 2020 या दरम्यान रुकैया ही सासरी नांदत असताना तिचा पती व सासरच्या लोकांनी तिला माहेरून 10 लाख रुपये आण नाही तर तुला नांदवणार नाही असे म्हणून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. रुकैयाच्या फिर्यादीवरून पतीसह सासरच्या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तपास हवालदार भैरजे हे करीत आहेत.